नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका जवळ आल्या असताना मतदानाच्या अक्षरशः एक दिवस आधीच निवडणूक आयोगाने काही ठिकाणच्या निवडणुकांना स्थगिती दिल्याची घोषणा केली आणि इथूनच संपूर्ण वादाला सुरुवात झाली. Baramati, Fursungi, उरळी देवाची या नगर परिषदांच्या निवडणुका थांबवण्यात आल्या आहेत. तर तळेगाव, दाभाडे, लोणावळा, सासवड आणि दौंडमधील काही प्रभागातील निवडणुका देखील पुढे ढकलल्या गेल्या आहेत. 2 डिसेंबरला मतदान होणार होतं, पण अचानक जाहीर झालेल्या या स्थगितीनं सर्वत्र संभ्रम पसरला. आता या जागांसाठीची प्रक्रिया 4 डिसेंबरपासून पुन्हा सुरू होणार असून मतदान 20 डिसेंबरला आणि मतमोजणी 21 डिसेंबरला ठरवण्यात आली आहे. यावर एकनाथ शिंदे गटाचे पुणे महानगर प्रमुख Ravindra Dhangekar संतापले आहेत. त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केला, मतदानाच्या एक दिवस आधी स्थगिती, निवडणूक आयोगाचं डोकं ठिकाणावर आहे का? त्यांच्या मते 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यासारखी चूक निवडणूक आयोगाने करणे हीच मोठी गोष्ट आहे. पण ही चूक लक्षात आल्यानंतर लगेच प्रक्रिया थांबवली नाही, तर सर्व तयारी झाल्यावर अचानक थांबवणं हे कार्यकर्त्यांवर अन्याय आहे. ते म्हणतात, एखादा कार्यकर्ता आपली जमापुंजी, वेळ, मेहनत लावतो, लोकांचं काहीतरी भलं करावं म्हणून निवडणूक लढतो आणि शेवटच्या क्षणी निवडणूकच रद्द झाली तर हे कुणाला परवडणार आहे? इतकंच नाही तर त्यांनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केला. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यावर आयोगाचाही प्रचंड खर्च होतो, तर मग ही चूक आयोगाची असल्यास हा खर्च करदात्यांच्या पैशातून का? आयोगाच्या प्रमुखांच्या पगारातून का नाही? धंगेकरांनी पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेतील आणि प्रभाग आरक्षणातील चुका देखील दाखवून दिल्या. वरवर 50% मर्यादा पाळल्यासारखी दिसली तरी प्रत्यक्ष प्रभागनिहाय पाहिलं तर ती पाळलेली नाही, असा त्यांचा दावा आहे. एकूणच निवडणुका स्थगित होण्यामागचा मुद्दा आरक्षण मर्यादा ओलांडण्याचा असला तरी वेळेवर घेतले न गेलेले निर्णय आणि त्याने निर्माण झालेला गोंधळ यावरूनच संपूर्ण राज्यात प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर India Leader या पेजला फॉलो करायला विसरू नका.